नमस्कार, मी सुहास प्रकाश चव्हाण, प्रभाग क्रमांक सहा येथून प्रभाग क्रमांक सहा येथून भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी या युतीच्या याच्यामधून लढत असून माझे क चिन्ह हे कमळ आहे. अमरनाथ नगर येथील जे प्रॉब्लेम्स आहेत, जसे रस्ते, वीज, स याचं ड्रेनेज लाईनचं किंवा स याच्या सु सुरक्षितल्या संदर्भातलं, त्याच्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील असे मी सर्वांना गा ग्वाही देतो.
आज तुम्ही गोकर्णेश्वर येथे प्रचार नारळ फोडलाय, काय सांगा, मतदारांना काय आव्हान करणार आहे?
मतदारांना माझं हेच आव्हान राहील की एक सुशिक्षित, समजूतदार, मनमिळावू आणि काम करणारा एक उमेदवार तुम्ही माझ्या माझ्या वतीने याच्या नगरपंचायतमध्ये पाठवा अशी मी सर्वांना विनंती करेल.
आता या ठिकाणी अ, विकास कामे अ, पुढची तुमचं ध्येय काय असणार आहे? तुम्ही ज्या प्रभागामधून उभे राहतात त्यामध्ये तुमची पुढची उद्दिष्ट किंवा ध्येय काय असणार आहे कामासाठी?
रस्ते, वीज आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने महिलांच्या वगैरे सर्वच बिबट्यांच्या पण त्याच्यामध्ये येईल की या सर्व दृष्टीने मी त्यांचा सगळ्यांचा प्रयत्न करेल.
नमस्कार. आज या गोकर्णेश्वर महाराजांच्या प्रांगणामध्ये अमरनाथ नगर असेल, गोकर्णेश्वर नगर असेल, हा पंधरा नंबरला जोडून असलेला सहा नंबर प्रभाग, या सहा नंबर प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भारतीय जनता पार्टी पक्ष या युतीतून युतीचे उमेदवार म्हणून श्री सुहास प्रकाश चव्हाण यांना उमेदवार म्हणून घोषित केलेला आहे. त्या ठिकाणी सहा नंबरमध्येच सुहास चव्हाण यांचं राहतं घर हे अमरनाथ नगरमध्ये स्थानिक उमेदवार त्या ठिकाणचा आहे. माझी सर्व जनतेला अमरनाथ नगरच्या विनंती आहे की आपल्या असलेल्या समस्या, त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न सुहास चव्हाण यांच्याकडून शंभर टक्के होईल. कारण त्या ठिकाणी सर्वात मोठा प्रयत्न प्रश्न जो आहे तो गटाराचा हा प्रश्न गंभीर आहे. त्याचबरोबर रस्ते हे अरुंद आहेत, त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. या सर्व बाबी पाहता भविष्यामध्ये त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी सुद्धा जागा नाही अशी परिस्थिती तयार झालेली आहे. या सर्व बाबींचा त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून सुहासला निवडून दिल्यानंतर निश्चितच त्या ठिकाणी सुहास चांगल्या पद्धतीने काम करेल असा सर्व अमरनाथ नगरवासियांना आणि गोकर्णेश्वर नगरवासियांना विश्वास आहे. एवढे या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
नमस्कार, मी संदीप दिनकर बानकिले, भारतीय जनता पार्टी जिल्हा सचिव. आमच्या भारतीय जनता पार्टीचे दमदार आमदार महेशदादा लांडगे ज्यांच्याकडे पुणे जिल्हा उत्तरची निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी दिली आहे, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार माननीय दिलीपराव वळसे पाटील, तसेच शिवसेने राष्ट्रवादीचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून मंचर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस अशी युती झालेली आहे आणि ह्या युती झाल्यानंतर ह्या युतीचा सहा नंबर वार्डचे प्रभागाचे आमचे उमेदवार सुहास प्रकाश चव्हाण यांच्या प्रचाराचा आज येथे नारळ आम्ही फोडत आहे. सुहास प्रकाश चव्हाण यांच्या माध्यमातून आम्ही इथं रस्ते, वीज, पाणी यांच्या काही समस्या असतील, सौरदिव्याच्या समस्या असतील, इथं बिबट्याचा प्रश्न आहे तो प्रश्न असेल, नागरिकांच्या ज्या शासनाच्या योजना असतील विविध भारत सरकारच्या असेल, केंद्र सरकार, राज्य शासनाच्या, ह्या सर्व योजना आम्ही त्यांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू. देशात भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे, राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि मंचरमध्ये सुद्धा युतीची घोषणा झाली आणि युतीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवत आहे. त्यामुळे मी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे की भविष्यात आपल्याला जी कामं करायची आहेत, जो फंड आणायचा आहे तो आपल्याला ह्या नेत्यांच्या माध्यमातून आणायचा आहे. त्यामुळं आपला उमेदवारही शिकलेला आहे, सुशिक्षित आहे, आपल्याला जास्तीत जास्त फंड आणण्यासाठी, आपली विकास काम करण्यासाठी, शासनाच्या योजना घर घरोघरी पोहोचवण्यासाठी आपले सहा नंबरचे जे उमेदवार आहेत सुहास प्रकाश चव्हाण यांना बहुमताने निवडून द्या. येत्या दोन तारखेला कमळाच्या चिन्हावरचं बटन दाबा आणि उमेदवार विजय करा, हे मी आवाहन करतो.